श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ते भरून द्यावं आमचं.
आणि आता हे म्हणते इथं कला केंद्र नाही का? शिवभूमीमध्ये पहिले कला केंद्र नाही का? इथं दारूच्या दुकानं नाही का? आता हे जे सगळे बोलते ते सगळे दारूवाले बोलते.
त्यांचं म्हणणं दारूचा त्यांचा विषय काढायचा नाही.
ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं, ए, थांब रे.
का नाही काढायचा?
ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं चालू आहे. ह्यांच्या दारू पिऊन 100 100 50 50 रुपयाची लोक क्वार्टर पिऊन बायकाला मारतात, तर हे यांना दिसत नाही का? इथं फक्त कला केंद्र जर बाई घुंगरं बांधून नाचायचं म्हणले की हे म्हणतात की नाही नाही, ते ते गोष्ट खराब आहे.
नाही, आम्हाला
आणि हे लोक दररोज दारू पिऊन जातात, बायकाला मारतात, हे दिसत नाही का? मग तुम्ही तुम्ही पेमदरा गावामधल्या सगळ्या दारूच्या दुकानं बंद करा, तुमच्या दारूचे अड्डे बंद करा, गांजा बंद करा, तुमची ताडी बंद करा, माझं कला केंद्र बंद करा.
चालतंय, कला केंद्र बंद
पहिले सगळे ठराव बंद करा, नंतर आमचे ठराव या तुम्ही.
ह्यांचे जे ठराव आहेत ह्यांनी पण
दुकानला आम्हाला परमिशन द्या, आम्ही दारूचं दुकान टाकतो, आम्ही दुसरं तर काय करू शकत नाही.
नाहीतर मग नाहीतर ह्यांना जसा ठराव दिला दारूचा तसा आम्हाला पण यांनी ठराव द्यावा.
आम्ही असं नसणार
आम्ही पण तिथं
आम्ही दारूचं
आम्ही दारूच विकतो, कला केंद्र बंद करतो वाटतं तुमच्या द्या दारूचं आम्हाला हे ठराव.
दारूचं दुकान काढतो. आम्ही कला केंद्र
आम्ही दुसरं काही करू शकत नाही, तर एकतर आमची नुकसान झालेली ह्यांनी भरपाई
तुम्ही कायदेशीर मार्गाने काय करायचं करा, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
आम्ही कायदेशीर मार्गाने एक मिनिट, आम्ही कायदेशीर मार्गाने सांगतोय की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतलेली, त्या जागे मालकाला पण माहितीये की आम्ही कोणाला चोरून ठेवलेलं नाही.
आणि आम्ही चोरून कोणाला ठेवलेलं नाही. जागा मालकाला त्यांच्या घरी सगळ्यांना माहिती आहे.
एकतर आमची सगळी नुकसान भरपाई द्यायची, नाही तर आम्हाला कला केंद्र चालू करून द्यायचं.
आणि इथं कोणाला माहित नाही. किती दिवस झाले सगळ्यांना माहिती कला केंद्र चालू आहे.
आणि आम्ही सगळे कानून कायद्याने आम्ही लढा करणार आहेत, आम्ही कानून कायद्याने लढू.
आता हे कसं आहे?
ग्रामपंचायतीला तुम्ही अगोदर विश्वासात घेतलं होतं का? ठराव काय होता?
ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिल्याच्या नंतरच आम्ही जागा खरेदी केली, त्याच्यानंतर आम्ही बांधकाम केले.
त्यांनी आम्हाला विचारलंय का कोणी? तुम्ही
आम्हाला आता एवढे जे इथं 400-500 लोक जमले, त्यांनी आम्हाला कोणी विचारलंय का की तुम्ही जागा कशासाठी घेतली, तुम्ही कला केंद्र कशासाठी बांधताय?
फक्त एकच कला केंद्र बंद करा.
आम्हाला जर ग्रामपंचायतने ठराव दिला नसता तर आम्ही जागा खरेदी केली नसती आणि आम्ही तिथं बांधकाम केलं नसतं.
चालू झालं नाही तर बंद करा. गाव एकीकडनं आम्हाला विचारा ना, आम्ही काय घेतलंय का नाही
गावकरी असे कोण प्राथमिक गावकरी होते का ज्यांच्या कानावर घातली, त्यांची काही नावं सांगा.
ऐका, ठराव फक्त मी अर्ज दिलता ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर आम्हाला ठराव दिला. त्यावेळेस ठराव देताना स्वतः मी पण आलेली नाहीये इथं, त्यांनी ठराव दिला म्हणून आम्ही जागा घेतलेली. मग आता आम्हाला काय माहिती त्यावेळेस कोण होते आणि कोण नव्हते.
आणि गावच्या ठरावाशिवाय कला केंद्र होत नाही.
हे सगळ्यालाच माहिती
गावचा ठराव दिला
गावामध्ये जर एवढे संत आहे ना तर तुम्ही दारूच्या दुकानं बंद करा, गांजा बंद करा, तुमच्या ताडीच्या दुकानं बंद करा ना. तुम्ही ते का नाही बंद करत? आणि कला केंद्र बंद करा. कला केंद्र जर आणखी चालू झालं नाही तर तुम्ही कला केंद्र बंद करता. कोण कोण वायाला गेले कला केंद्रामुळे? कोण येऊन तिथं आता नाचले? बांधकाम चालू तर कोण येऊन तिथं नाचले?
आणि तुम्ही गावातलं सांगतात कला केंद्र बंद झाल्यावर
कोणत्या गावामध्ये कला केंद्र नाही? आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कला केंद्र आहे का? आमचं एकच कला केंद्र आहे का?
ऐका ना. शिवजन्मभूमी असल्यामुळं या ठिकाणी
शिवजन्मभूमी आहे.
पहिलं नाही आहे.
शिवजन्मभूमी आहे, तिच्यामध्ये कला केंद्र पहिले आहेत का नाही? आता तिथं हे लोक तिथं जाऊन उड्या मारते, तिथं जाऊन नाचते, तर संध्याकाळी 5 वाजता येऊन बायकोच्या गोदडीत झोपते, तर हे हे दिसत नाही का लोकांना?
आणि आता
आता हे जे बोलतात हे संध्याकाळी तिथं जाऊन नाचते, आम्हाला माहित नाही का कोण कुठं जाते ते?
गावातले लोक कला केंद्रामध्ये गावातल्या गाणे ऐकायला येत नाहीत.
मी वयाच्या 11 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहे, तर आम्हाला माहिती आहे. कारण ज्या गावामध्ये कला केंद्र झाले तर जवळपास मुलं आणि त्यांचे नवरे त्या कला केंद्रामध्ये येत नाहीत, त्यांचं गाव सोडून दुसरीकडे जाऊन गाणे ऐकतात.
ज्या गावात कला केंद्र आहे त्या गावस्थानमध्ये ते लोक येतच नाही. ते त्यांना माहिती आहे.
म्हणजे घाण.
आमच्या घरी जर माहित झालं तर आमच्याच बायका आम्हाला मारणार आहे, ती येणार आहेत का तिथं?
आम्ही पण सरकारला फक्त एक प्रश्न विचारणार की आम्हाला
आणि महाराष्ट्रामध्ये कुठं कला केंद्र नाही, इथं काय पहिल्यांदाच एक कला केंद्र होतंय का ह्या गावामध्ये?
दारूचा अड्डा टाकतो मस्त कला केंद्र
आम्हाला द्या तुम्ही दारूची परमिशन द्या. जसं तुम्ही लोकांना दारूची परमिशन देताय नाही, 3-4 हॉटेल येतं, त्यांना तुम्ही गाववाल्यांनी ठराव दिलाय का नाही?
तशी आम्हाला द्या.
तसं आम्हाला पण ठराव द्या. आम्ही तिथं बार चालू करतो उद्या.
कारण आमचा एवढा खर्च झालेला आहे.
किती खर्च झालाय?
उद्या आम्ही कला केंद्र बंद करतो.
आम्ही ते सांगू शकत नाही ना. जेव्हा त्यांचा आता ते ठरावचं काय होईल ना त्यावेळेस आम्ही किती खर्च झाले ते कोणी कोणी काय केलेले त्यांना सांगणार. बाबा तुम्ही आमचं हे द्या.
आम्ही कायदेशीर कोर्टामध्ये ते
आम्ही काय कायदेशीर आम्ही कोर्टामध्ये लढणार.
माझं नंदा सीताराम मुसळे.
तुमचं कोणतं गाव?
मी नांदेडची आहे, पण मी इथं बहिणीपाशीच राहते आणि आम्ही दोघी सख्या बहिणी आहे. मोठा भाऊ आहे, मी छोटी बहीण आहे, त्याची 2 नंबरची, ही 3 नंबरची बहीण आहे, हिचा मुलगा आहे.
अजून कोण कोण पार्टनर आहे?
कोण नाही, आम्ही दोघीच बहिणी.
विशेष ग्रामसभेमध्ये मग तुम्ही स्वतःचं मत का मांडलं नाही?
त्यांनी विचारलं.
त्यांनी विचारलंच नाही. त्यांनी जर लोक जर आता कोण उत्तम वायदंडे ते काय म्हणे की बाबा तुम्ही इथले पहिले दारूचे दुकानं बंद करा. ते काय म्हणले इथं दारूचा विषय घ्यायचा नाही. म्हणजे बोलत होतं कोण? सगळे हे दारूवाले होते, दारूचे दुकानवाले होते, ते सगळे इथं बोलत होते. मग सामान्य माणसाला तुम्ही बोलायचा अधिकार देत नाही. तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
म्हणजे अधिकार गावालाच आहे, बाहेरच्याला नाही.
ग्रामसभा तुम्हाला जर कला केंद्र बंद करायचं होतं तुम्ही कोर्टामध्ये लढायचं आणि तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
ग्रामसभा भरवली,
जर तुम्ही बाहेरच्या लोकांना, जर तुमच्या गावच्या लोकांना ऐका, गावच्या लोकांना जर तुम्ही बोलण्याचा अधिकार देत नाही, जर ते आता ते माणूस म्हणते की बाबा इथं कला केंद्र तुम्ही बंद करायला, तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, तुम्ही त्या माणसाला काय म्हणताय?
एकाने बोला कोणीतरी, एकाने बोला.
नाही नाही फक्त इथं कला केंद्राचा विषय होणार. मग कला केंद्राचा विषय होणार म्हणजे तुम्ही दारूचे दुकानं चालू करणार, तुम्ही परमिशन गांजा विकायला देणार, तुम्ही ताडी विकायला देणार.
तुमच्यामध्ये आम्ही बोलणार.
आम्ही आतापर्यंत आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतलंय, आतापर्यंत आम्ही कुणालाच बोललो नाही.
आम्ही एक शब्दही कोणाला बोललो नाही तिथं, तर आम्हाला कोणी बोलायचं
आणि ग्रामपंचायतवाल्यांनी जर ऐका, गाववाल्यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र उभा केलं असतं का? पहिली गोष्ट हाय. मग आम्हाला
सरपंच म्हणत होते मी ठराव दिला नाही.
साधा प्रश्न आहे, ते पॉईंट पर्सन कोण होते गावाच्या पुढे? तुम्ही ओपन करा ना, कोण माणसं होती ज्यांनी तुम्हाला
ऐका ना, तुम्ही ग्रामसभेमध्ये विचारलं का की तुम्ही पहिला ठराव दिलाय का? तुम्ही काय म्हणताय?
दिलाय, त्यांनी आता ओपन केलं का? आणि तुम्ही सांगा, आम्हाला जर माहित असेल की ठराव घेतल्याशिवाय
कसं आलंय, अख्ख्या गावापुढे आहे ना, ही 2-3 लोक कोण असतील त्यांचे नाव डिक्लेअर करा. अख्खं गाव आहे का?
हे गावाचं काम आहे, जाऊन बोलायचं सरपंच.
ते गावाचं काम आहे, गावानी तो माझा मुलगा आहे.
तुमचं काय नाही भाऊ?
मोठा मुलगा.
ऐका, ते गावाचं काम आहे, ते गावानी करावं ते की कुणी कुणाला ठराव दिला आणि कुणी कुणाला नाही दिला. आम्हाला इथं बोलवलं की बाबा कला केंद्राची भूमिका काय, आम्ही काय कला केंद्र आणखी तिथं चालू केलंय का? तुमचे लोक तिथं खराब झालेत का? तुमचे लोक इथं दारूचे दुकानं जे चालू आहेत, पहिलं तिथं दारू पिणार आणि मग कला केंद्रामध्ये येणार. पहिलं तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, मग कला केंद्र बंद करा.
आता 6 वाजले की दारूवाल्याच्या दारूच्या दुकानामध्ये लोक जाते, तिथं दारू पितात, मग तुम्ही ते का नाही बंद करत?
आता ही भरपाई तुम्ही कोणाकडे मागणार? ज्यांनी परमिशन दिलं त्यांच्याकडे?
ज्यांनी ठराव घेतलाय त्यांना आम्ही सगळ्याला नोटीस सोडणार आहे, गाववाल्याला आम्ही नोटीस सोडणार आहे. आमची ही भरपाई भरून द्यायची. गाववाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र बांधायचं काही भूमिका घेतली नसती. गाववाल्यांनी आमची जी जागा आम्ही घेतली, सगळं आमचा खर्च गाववाल्यांनी आम्हाला भरून द्यायचा.
आणि हे तर सगळ्या लोकांना माहिती.
आम्ही कला केंद्र बंद करू.
किती खर्च भरून द्यायचा? किती खर्च?
आमचा जेवढा खर्च झालाय आम्ही तेवढं कोर्टात सांगू, गाववाल्यांनी कोर्टात येऊन सांगावं.
आम्ही कोर्टामध्ये.